मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय नुकताच दिलाय. विभक्त पत्नीने कमवू न शकणाऱ्या पतीला पोटगी द्यावी असा निकाल मुंबई उच्च न्यायालयाने दिलाय. नेमकं काय घडलं, प्रकरण काय होतं आणि कोर्टाने काय म्हटलं, लगेच जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. आजारपणामुळे कमवू न शकणाऱ्या पतीला दरमहा दहा हजार रुपये देखभालीचा खर्च देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने विभक्त पत्नीला दिलेत. हिंदू कायद्यातल्या तरतुदीत जोडीदार असा शब्द नमूद करण्यात आलाय. त्यात पती आणि पत्नी असा दोघांचाही समावेश आहे, असं हा निकाल देताना न्यायमूर्ती शर्मिला देशमुख म्हणाल्या. त्यांच्या एकलपीठाने दोन एप्रिलला हा आदेश दिलाय. विभक्त पती आजारपणामुळे कमवू शकत नाही हे पत्नी अमान्य करत नाही. पती स्वतःला सांभाळायला असमर्थ आहे आणि पत्नीकडे उत्पन्नाचा स्रोत आहे, त्यामुळे ती पतीला अंतरिम देखभालीचा खर्च देण्यास बांधील आहे, असं न्यायमूर्ती देशमुख यांनी म्हणलंय. विभक्त पतीला दरमहा दहा हजार रुपये देखभालीचा खर्च देण्याचा दिवाणी न्यायालयाचा मार्च दोन हजार वीसचा आदेश होता. या आदेशाला आव्हान देणारी याचिका पत्नीने उच्च न्यायालयात दाखल केली होती. ती उच्च न्यायालयाने फेटाळली. फॅमिली कोर्टाने घटस्फोट मंजूर करताना पतीचा देखभालीचा खर्च मागणीचा अर्ज मंजूर केला. काही आजारांमुळे आपण कमवू शकत नाही, त्यामुळे बँकेत मॅनेजर असलेल्या विभक्त पत्नीला देखभालीचा खर्च देण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी पतीने केली होती. त्यावर आपण गृहखर्चाचे हप्ते फेडतो आहोत, त्यातच अल्पवयीन मुलीचा सांभाळ करण्याची जबाबदारी सुद्धा आपल्यावरच आहे. त्याशिवाय फॅमिली कोर्टात प्रकरण सुरू असतानाच आपण कामावरून राजीनामा दिलाय, त्यामुळे आपल्याकडे उत्पन्नाचा स्रोत नाही असं पत्नीने उच्च न्यायालयात सांगितलं होतं. त्यानंतर सुनावणी दरम्यान पत्नीकडे उत्पन्नाचा स्रोत आहे हे त्या पतीकडच्या वकिलाकडून सांगितलं गेलं आणि त्यानंतर शेवटी सुनावणी जेव्हा निकालापर्यंत आली तेव्हा उच्च न्यायालयाने हे म्हटलं की पत्नीने असं कुठेच म्हटलं नाहीये की तिच्याकडे उत्पन्नाचा स्रोत नाहीये, त्यामुळे तिने पतीच्या आजारपणामुळे तो जर का कमवू शकत नसेल तर त्याला पोटगी द्यावी. अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय आहे आणि या निर्णयामुळे यानंतर अनेक केसेसमध्ये आपल्याला निर्णय बदलताना दिसू शकतो. तुमचं या निर्णयावरती म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.